Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. काही ठिकाणी तर कॉन्क्रीट रस्ता आणि डांबरी रस्ता यांच्यामध्ये भेगा पडल्यात, तर कॉन्क्रीट रस्त्यावरील दोन लेनमधील चढ उतार आणि एक ते दीड इंच रुंदीच्या भेगांमुळे गाडी स्लिप होणं, गाडीचा ताबा सुटणं असे प्रकार होत आहेत. महापालिका प्रशासनानं याची दखल घेऊन तातडीनं रस्त्यांची डागडुजी करावी अशी नागरिकांची मागणी आहे.
कोल्हापुरातील अनेक रस्त्यांची पुरती वाट लागली आहे. भले मोठे खड्डे असल्यानं वाहनांचा खुळखुळा होतोय, तर खड्ड्यांमुळं अनेक अपघातही झाले आहेत. अपघातामागचं आणखी एक कारण म्हणजे रस्त्यावरील भेगा. कॉन्क्रीटचा रस्ता आणि डांबरी रस्ता यांच्यामध्ये भेगा पडून रस्त्याची लेवल बिघडली आहे. काही ठिकाणी कॉन्क्रीटच्या रस्त्यावरील दोन मार्गिकेमध्ये सुद्धा भेगा पडल्या आहेत. अगदी एक ते दीड इंची भेगा पडल्या असून त्यावरून दुचाकी चालवणं अवघड बनलंय. बी एस एन एल टॉवर ते कावळा नाका, दाभोळकर कॉर्नर, महावीर कॉलेज ते कसबा बावडा, कळंबा रोड अशा अनेक रस्त्यांवर मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. शिवाय कॉन्क्रीट आणि डांबरी रस्त्यांच्या उंचीत फरक पडल्यानं वाहन चालकाचा ताबा सुटणं, गाडी स्लिप होणं असे प्रकार घडत आहेत. शिवाय रस्त्यावरील चुकीचा ढाळ, लेवल डिफरन्स यामुळं सुद्धा रस्त्यावर पावसाचं पाणी साठून राहतं. महापालिका प्रशासनानं हे रस्ते ताबडतोब दुरुस्त करण्याची आणि भेगा मुजवण्याची गरज आहे.